छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कराल तर गुडघे टेकायला लावू असा इशारा उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिलेला आहे. तसंच प्रफुल्ल पटेल यांच्यावर देखील जोरदार टीका केली. प्रफुल्ल पटेल असाल तरी महाराष्ट्र तुम्हाला आपटेल असा इशाराही ठाकरेंनी दिला. प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप घातला होता, त्यावरूनच ठाकरेंनी हा इशारा दिलेला आहे.
तर आणखीन एक त्यांनी एक नकली संतान मांडीवरती घेतलं, ते तर फारच निघालं वाह्यात. प्रफुल्ल पटेल आज मोदीजी आले होते, माझ्यासमोर सगळे बसलेत, गांधी टोपी घातलेले शेतकरी दादा आहेत बहुतेक, हो ना रे? मी काल महाराजांचा जिरेटोप, आज माझ्या शेतकऱ्याची गांधी टोपी. रोज टोप्या बदलणारा माणूस हा देशाचा पंतप्रधान पाहिजे तुम्हाला? आणि प्रफुल्ल पटेलना सांगतोय की पटेल, तुम्ही वाटेल त्याच्या डोक्यात माझ्या महाराजांचा जिरेटोप घालू नका. जरी तुम्ही प्रफुल्ल पटेल असलात तरी महाराष्ट्र तुम्हाला आपटेल. आणि कोणाच्या डोक्यावरती ठेवता तुम्ही? मोदींच्या? काय पात्रता काय त्यांची माझ्या महाराजांच्या बरोबरी करायची?